मग राधाकृष्ण विखे पाटील यांनी शरद पवारांवरती जे विधान केलेलं आहे, कसं आपण पाहता त्या विधानाकडे? एकूणच त्यांनी पक्ष संपल्याचा आरोप केला.
असं आहे की राधाकृष्ण विखे पाटील यांनी जे माननीय Sharad Pawar साहेबांवर जे विधान केलेलं आहे, जे वक्तव्य केलं आहे, मला एक सांगा, राधाकृष्ण विखे पाटील यांची पात्रता तरी आहे का? माननीय Sharad Pawar साहेबांवर टीका करायची त्यांची पात्रता आहे का? अरे, राधाकृष्ण विखे पाटील हे सत्तेसाठी नैतिकता, तत्व, निष्ठा गहाण करून भारतीय जनता पार्टीत गेलेले आहे. आणि राहिला आता प्रश्न माननीय Sharad Pawar साहेबांच्या पक्षाच्या अस्तित्वाचा, ते तर पवार साहेबांच्या राष्ट्रवादी Congress ने Lok Sabha च्या निवडणुकीमध्ये निलेश लंकेच्या माध्यमातून राधाकृष्ण विखे पाटील यांना दाखवून दिलेलं आहे. त्याच्यामुळे राधाकृष्ण विखे पाटलांनी आपली उंची ओळखायला पाहिजे, आपली पात्रता ओळखायला पाहिजे आणि मग टीका करायला पाहिजे.
एकूणच प्रफुल्ल पटेल यांनी सुद्धा एक विधान केलेलं आहे, ते कुणाकडे केलेलं आहे ते सांगितलेलं नाही, पण त्याच्यामध्ये.